नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत तेरा साथ है तो या कथेचा अंतिम भाग. लेखिका शिल्पा सुतार. शनिवारी रात्री अचानक प्रशांत घरी आला. रमा नेहमीप्रमाणे त्याच्या फोनची वाट बघत होती. घरात एकदम हसायचा आवाज आला. रमाने जाऊन बघितलं. तिला आश्चर्य वाटलं आणि खूप आनंदही झाला होता. त्यांचे जेवण झाले होते. तिने प्रशांतला पाणी दिलं. भाजी होती, गरम पोळ्या केल्या, त्याला जेवायला वाढलं. प्रशांत घरच्यांशी बोलत जेवत होता. तो अजूनही तिच्याशी बोलला नव्हता. आता रमाला भीती वाटत होती. मी आठवडाभर यांच्याशी नीट बोलली नाही. हे रागवले असतील का? काही बोलतील का? जे होईल ते. रात्री प्रशांत रूममध्ये आला. रमा त्याची वाट बघत बसली होती. त्याने तिला जवळ घेतलं. खुश ना? बरं वाटतं का आता? राग गेला का? हो, तुम्ही मध्येच कसे आलात? तिने विचारलं. कोणीतरी रुसलं होतं, माझं तिकडे मन लागत नव्हतं. तिला एकदम हसू आलं. तिच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. ती लहान मुलासारखी त्याच्या मिठीत शिरली. माझ्या रागवण्याचा यांना फरक पडतो, हे माझ्यासाठी आले. ती खुश होती. अहो सॉरी. असं नुसतं सॉरी चालणार नाही. त्याने लाईट बंद केला. सकाळी ती उत्साहात होती. तिने भराभर काम केले. प्रशांत पुढे आईबाबांशी बोलत होता. माईचाही आवाज येत होता. काय बोलत असतील? ती उपमा घेऊन गेली. सगळे शांत बसले. तिला वाईट वाटलं. मी आल्यावर हे लोक बोलत नाही. ती परत जात होती. रमा, बस इथे. प्रशांतने आवाज दिला. ती त्याच्या जवळ बसली. काय गं पोरी, तू फोनवर याला काय सांगितलं? सासूबाई म्हणाल्या. ती घाबरली. काय झालं नेमकं? तुला इथे कसली कमी आहे? आम्ही त्रास देतो का? सासूबाई रागात होत्या. नाही आई. आई, तिला बोलू नको, तिला काही माहीत नाही. प्रशांत म्हणाला. घ्या आता याच्या बायकोला काही बोलायचंही नाही. काय झालं आहे? तिने माईकडं बघितलं. तुला जायचं ना दादासोबत शहरात राहायला? माई म्हणाली. तिने प्रशांतकडे बघितलं. तो मानेने हो म्हणाला. तिला आनंद झाला होता. जा, काहीही करा. सासू सासरे म्हातारे झाले, राहतील ते एकटे, करतील त्यांचं त्यांचं, खातील काहीतरी. काही काम नको की कोणती जबाबदारी घ्यायची नाही. राजा राणी मस्त राहा, सासूबाई म्हणाल्या.
आई काय असं करते? तुझं एवढं काही वय झालंय का? घर कामाला बाई लाव. छोटीचं लग्न झाल्यावर तू दादाकडे राहायला जा. आता दादा वहिनीला का दूर करते? नवीन लग्न झालं, त्यांनाही त्यांचं आयुष्य जगू दे. जा वहिनी, बॅग भर, तुझं सगळं सामान घे, माई म्हणाली. आत्ता? हो, दुपारी निघा. दादा, गाडी बुक कर, वहिनीला बसने नेऊ नको. रमा तयारी करत होती. ती खूप खुश होती. तिने घाईने स्वयंपाकही केला. जेवण झालं. आई, माझं मंगळसूत्र, बांगड्या द्या. सासूबाईंनी तिचे दागिने दिले. तिने आठवणीने सामान घेतलं. दोघं निघाले. रमा वेगळीच खुश होती. ती प्रशांतजवळ बसली होती. प्रत्येक क्षण एन्जॉय करत होती. आधी ते तिच्या माहेरी गेले. रमा अगदी अति आनंदात होती. आई, वडील, भाऊ भेटले. आईने संध्याकाळी छान स्वयंपाक केला होता. तिने आईशी खूप गप्पा केल्या. मुलगी नवऱ्याकडे राहायला जाते, त्याही समाधानी होत्या. आईने खूप सामान दिलं. भांडी, पीठ, तांदूळ, वाळवण, लोणचं. ती नाही म्हणत होती. एक रात्र तिथे राहिले. सकाळी लवकर ते निघाले. त्यांच्या घरी आले. 2 रूम होत्या. पुढची खोली, मागे किचन होतं. अगदी थोडं सामान होतं. रमाने पटापट आवरलं. प्रशांत सामान घेऊन आला. रमा, फक्त खिचडी कर. हे घे तुझी आवडती गरम गरम भजी. दोघांचं जेवण झालं. रमा, तुला इथे सुचतं ना? सामान जरा कमी आहे, आपण तुला हवं ते घेऊ. अहो, मला खूप छान वाटतं आहे. मला तुम्ही सोबत हवे, बाकी काही नको, ती म्हणाली. किती छोट्या अपेक्षा आहे तिच्या. अगदी वेडी आहे. तो हसत होता. दोघे खूप आनंदात होते. रेडिओवर गाणं सुरू होतं. रमा गाणं गुणगुणत आवरत होती. प्रशांत तिच्याकडे बघत होता. आजही या घरात आहे तर किती छान वाटतं आहे. यापुढेही मी हिला सोडून राहणार नाही. समाप्त. श्रोते हो, कशी वाटली ही कथा नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेत. धन्यवाद.